उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची चाचणी प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान आज शुक्रवारी बाराव्या दिवशी पाकणी येथे ऐंशी किलोमीटरपर्यंत पाणी पोचले. टप्प्याटप्प्यात ही चाचणी पूर्ण करण्यात येणार आहे. आज या कामाची महापालिका आयुक्त डॉ सचिन ओम्बासे यांनी पाहणी केली. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीची चाचणी प्रक्रिया सुरू आहे. सध्या ऐंशी किलोमीटरपर्यंत पाकणी येथे या जलवाहिनीतील पाणी पोहोचले आहे. येत्या दहा ते बारा दिवसात सोरेगावपर्यंत हे पाणी पोहोचणार आहे. त्यानंतर दीड ते दोन महिन्यात चाचणी प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतरच या जलवाहिनीची पूर्ण क्षमतेने वापर करता येऊ शकणार आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉ सचिन ओम्बासे यांनी दिली.
एकशे सत्तर एम एल डीची जी नवीन पाईपलाईनचं काम सुरू होतं समांतर जलवाहिनीचं, आज टेस्टिंग याची सुरू आहे. तर आज अ, उजनीपासून तर जे जवळजवळ एक ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे आपल्या पाकणीचं, या ठिकाणी पाकणीचं जे आपलं जलशुद्धीकरण केंद्र आहे या ठिकाणी पाणी आलेलं आहे. आणि पुढचे साधारणतः अजून एक पंधरा दिवस आपलं जे सोरेगावचं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला एक दहा ते पंधरा दिवस लागतील. आणि त्यानंतर साधारणतः एक एक दो दीड ते दोन महिन्यामध्ये पूर्ण टेस्टिंगची प्रक्रिया पार पडल्यानंतर आपल्याला रेग्युलरली पाणी आपल्याला त्या नवीन जलवाहिनीतून कनेक्ट करण्यात येणार आहे. आता सध्या जे आमची जी पोचमपाड कंपनी होती, आमच्या त्याचबरोबर एम जी पीचं जे पूर्ण टीम होती याच्यामध्ये सुपरविजन त्यांचं होतं आणि आमची पाणी पुरवठा विभागाची पण पूर्ण टीम, याचं मी अभिनंदन करतो. अतिशय म्हणजे कुठल्याही निर्विघ्नपणे पाणी या ठिकाणी पोहोचलेलं आहे. कुठल्याही मेजर दुरुस्ती किंवा तुटफूट या टेस्टिंगमध्ये झालेली नाही आहे. तर पूर्ण व्यवस्थित चेकिंग झाल्यानंतर साधारणतः एक महिना दीड महिन्यामध्ये ती पूर्ण लाईन आपल्याला पूर्ण क्षमतेनं आपल्याला वापरात येईल. धन्यवाद.
यावेळी स्मार्ट सिटी मुख्य तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे, जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, श्री हरी व नदाफ मक्तेदार कंपनीचे प्रकल्प अधिकारी अरुण पाटील आणि इतर अधिकारी उपस्थित होते.